महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीनं एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील शाळांसाठी आता C B S E pattern लागू करण्यात येणार आहे. नमस्कार, महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी एक मोठी बातमी आहे. राज्य सरकारने राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांमध्ये C B S E pattern लागू करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. काय आहे हा निर्णय, पाहूया निर्णयातील महत्त्वाच्या बाबी. दोन हजार पंचवीस सव्वीसपासून इयत्ता तिसरी ते बारावीपर्यंत सी बी एस ई अभ्यासक्रम लागू केला जाणार आहे. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाच्या सुकाणू समितीने अभ्यासक्रमाच्या आराखड्याला मंजुरी दिली आहे. सी बी एस ई पाठ्यपुस्तके मराठीतच उपलब्ध करून दिली जाणार, त्यामुळं विद्यार्थ्यांना शिकताना अडचण येणार नाही. एक एप्रिलपासून नव्या सत्राची सुरुवात होणार आहे, अशी माहिती शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली आहे. विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षण आणि स्पर्धात्मक कौशल्य मिळतील, असंही या ठिकाणी म्हटलं आहे. पाहूया शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी काय म्हटलं आहे. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढावी, त्यांना राष्ट्रीय स्तरावरील संधी मिळाव्यात, यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. याबरोबरच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय म्हटले आहे हेही पाहूया. गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी राज्यातील शाळांमध्ये C B S E pattern लागू करण्यात येणार आहे. हा बदल विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी लाभदायक ठरेल. परंतु या ठिकाणी महत्त्वाची बातमी अशी आहे की हा जो निर्णय आहे हा निर्णय यावर्षी फक्त इयत्ता पहिलीसाठी लागू होणार आहे. ही महत्त्वाची बाब या ठिकाणी शिक्षण मंडळाच्या वतीनं, शिक्षण विभागाच्या वतीने या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. मित्रांनो, या निर्णयामुळं महाराष्ट्रातील विद्यार्थी अधिक स्पर्धात्मक होतील आणि त्यांना आधुनिक शिक्षण पद्धतीचा नक्की लाभ मिळेल असा आशावाद या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. मित्रांनो, हा बदल तुम्हाला कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि शिक्षणासंबंधी महत्त्वाच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन बातमीसह. धन्यवाद.